शास्त्रीनगरात पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट देऊन तेथील नागरी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे.
8 दिवसापासून सोलापुरात रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे. पावसामुळे सोलापूर शहर परिसरातील नाले, गटारी, ड्रेनेज लाईन हे तुंबत असल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. अशातच सोलापूर महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे हे सोलापूर शहर परिसरातील ठिकठिकाणी भेटी देऊन समस्यांचा आढावा घेत आहेत. सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष वाहिद बिजापुरे यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना शास्त्रीनगर परिसरात येण्यास विनंती केली होती. त्यांच्या विनंतीस मान देऊन पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी अचानकपणे शास्त्रीनगरास भेट देत शास्त्रीनगर परिसरातील विविध समस्या वाहिद विजापुरे यांनी मांडल्या. आयुक्तांनी येथील नागरिकांशी देखील संवाद साधला, समस्या ऐकून घेतल्या. पिण्याच्या पाण्याची समस्या, ड्रेनेजची समस्या, रस्त्यांची समस्या यासह अन्य समस्या लवकरात लवकर दूर केल्या जातील असं आश्वासन देखील देण्यात आलं. इतकंच नव्हे तर वारंवार या संदर्भात सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे यांनी झोन क्रमांक 8 यांना पत्रव्यवहार करून देखील तिथून कामं लवकर होत नसल्याची तक्रार यावेळी पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासमोर केली असता यावेळेस आयुक्तांनी झोन क्रमांक 8च्या अधिकाऱ्यांना कामं वेळेवर करण्याचे निर्देश दिले. शास्त्रीनगर परिसरातील समस्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि नागरिकांनीही पालिका प्रशासनाला सहकार्य करावं असं पालिका आयुक्तांनी म्हटल्याचं वाहिद बिजापुरे यांनी सांगितलं.
शास्त्री नगर में दत्त मंदिर से लेके बागी मदीना मस्जिद तक रोड का प्रॉब्लम है. मेन मसला पानी का मसला है, ड्रेनेज का मसला है. हम खुद साहब को लेके जाके विजिट करा के साहब ने हमको भरोसा दिया, आप बिन के रह जाओ बीजापुरे जी, हम तुम्हारा काम करके देंगे. अभी पवार साहब ने भी हमको बताए कि आपका जो भी काम रहेगा, तुम 5 बजे आके मिलो, पर्सनली निवेदन दे दो, मैं काम कर लेता हूँ.